कल्याण लोकसभेत आदर्श आचारसंहितेच्या अंमलबजावणीसाठी निवडणूक आयोग सज्ज. तेरा हजार कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून केले जाणार काम. कल्याण लोकसभा मतदारसंघात आदर्श आचारसंहितेच्या योग्य अंमलबजावणीसाठी निवडणूक आयोग सज्ज झालाय. वन विंडोच्या माध्यमातून मतदारसंघात मतदारांच्या मदतीसाठी कर्मचारी उपलब्ध असतील. त्याचबरोबर ऑनलाईन पद्धतीने मतदारांना आणि नागरिकांना आपली समस्या सोडवता येणार आहे. तसेच एकोणीसशे पन्नास या हेल्पलाईन नंबरच्या माध्यमातून मतदार आणि नागरिकांची मदत केली जाणार आहे. या सगळ्या कामांसाठी जवळजवळ दहा हजार निवडणूक कर्मचारी तसेच इतर कर्मचारी असे एकूण तेरा हजार कर्मचारी या लोकसभा मतदारसंघात काम करणार असल्याची माहिती आज दिनांक एकोणावीस मार्च रोजी दुपारी चार वाजेच्या सुमारास निवडणूक अधिकारी सुषमा सातपुते यांनी दिली आहे.
आपलं मतदानाची प्रक्रिया मतद मतदानाचा दिवस वीस मे आहे. तर लोकसभा मतदारसंघामध्ये, कल्याण लोकसभा मतदारसंघामध्ये आपण आदर्श आचारसंहितेचं पालन व्यवस्थित व्हावं आणि सर्व उमेदवारांना, पॉलिटिकल पार्टीजना लेवल प्लेईंग फील्ड मिळा मिळावा याकरिता आपण त्यांच्या खर्चावर आणि त्यांच्या आचरणावर देखरेख ठेवण्यासाठी भरारी पथकं, फ्लाईंग स्क्वॉड्स आणि static surveillance team, video surveillance team ह्यांची स्थापना केलेली आहे. त्याच्यापैकी काही टीम्स कार्यरत झालेल्या आहेत आणि उमेदवारांच्या आणि पक्षाच्या सोयीसाठी कोणतेही कार्यक्रम घ्यायचे असल्यास त्यांना त्यांची देखील सोय करण्यासाठी आमच्या कार्यालयामध्ये वन विंडो सिस्टम कार्यरत केलेली आहे. मतदारांना किंवा नागरिकांना एकोणीसशे पन्नास वन नाईन फाईव्ह झिरो ही हेल्पलाईन कलेक्टर ऑफिसमार्फत कार्यरत आहे. त्याच्यामध्ये लोक फोन करून स्वतःचं नाव कोणत्या यादीमध्ये कुठे आहे तेही शोधू शकतात. वेबसाईटवर देखील वोटर सर्च इंजिन ॲक्टिवेटेड आहे आणि शांत व फेअर मॅनरमध्ये आपला इलेक्शनची प्रक्रिया पूर्ण पार होईल याची आम्ही पूर्ण खात्री करू. चोवीस कल्याण लोकसभा मतदारसंघामध्ये एकूण वीस लाख अठरा हजार नऊशे अठ्ठावन्न मतदार आहेत. त्यापैकी एक लाख आठ पंच्याऐंशी हजार सातशे दहा पुरुष आहेत, नऊ लाख बत्तीस हजार पाचशे दहा स्त्री आहेत आणि थर्ड जेंडर सातशे अडतीस आहे. आणि नवमतदार म्हणजे अठरा ते एकोणीस वयोगटातील बावीस हजार एकशे एकोणऐंशी मतदार आपले नवमतदार आहेत.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.